पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणारास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीसंदर्भात एक मोठी आणि निर्णायक बातमी समोर आली आहे. बहुप्रतीक्षित सोळा पंचायत समिती गटाचे आरक्षण अखेर आज जाहीर झालंय. या आरक्षणामुळे स्थानिक राज्यात राजकारणात आता खऱ्या अर्थानं हालचालींना वेग येणार आहे. पंढरपूर पंचायत समितीच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. Maharashtra जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम आणि सुधारित नियमानुसार सोळा गटाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. अनेक इच्छुकांच्या नजरा या आरक्षणावर लागल्या होत्या आणि आता जाहीर झालेल्या या तक्त्यामुळे अनेकांची राजकीय समीकरणं बदलणार आहेत. आरक्षणानुसार सोळा पंचायत समिती गणांची स्थिती खालीलप्रमाणे: एक सत्तावन्न उमरे सर्वसाधारण खुला, दोन अठ्ठावन्न करकंब सर्वसाधारण खुला, तीन एकोणसाठ भोसे नामाप्र महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, चार साठ गुरसाळे सर्वसाधारण खुला, पाच एकसष्ट रोपळे सर्वसाधारण महिला, सहा बासष्ट सुस्ते अनुसूचित जाती महिला, सात त्रेसष्ट पुळूज नामाप्र महिला नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, आठ चौसष्ट गोपाळपूर सर्वसाधारण महिला, नऊ पासष्ट वाखरी नामाप्र नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुला, दहा सहासष्ट पटवर्धन कुरोली सर्वसाधारण महिला, अकरा सदुसष्ट भाळवणी नामाप्र नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग खुला, बारा अडुसष्ट पळशी अनुसूचित जाती महिला, तेरा एकोणसत्तर टाकळी सर्वसाधारण खुला, चौदा सत्तर खर्डी अनुसूचित जाती खुला, पंधरा एकाहत्तर कासेगाव सर्वसाधारण खुला, सोळा बहात्तर सरकोली सर्वसाधारण महिला.
ते चौदाला चौदाला प्रसिद्ध होईल. त्यामध्ये हरकत घ्यायचं.
कार्यक्रम चौदा ते सतरामध्ये जिल्हाधिकारी साहेबांकडे आहे. चौदा ते सतराच्या मध्ये अंतिम आहे ते तीन अकराला प्रसिद्ध होईल.